शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या शिवसेना कामगार सेना शहर प्रमुखपदी संदीप भंडारे यांची निवड. हुपरी तालुका हातकणंगले हिंद भारतीय जनरल कामगार सेना या संघटनेच्या हुपरी शहर प्रमुख पदी संदीप भंडारे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. संदीप भंडारे हे शिवसेना उपशहर उपशहर प्रमुख म्हणून गेली आठ ते दहा वर्षे शिवसेनेचे काम करत आहेत. पक्षाच्या अनेक आंदोलनामध्ये त्यांनी भाग घेऊन वेगवेगळ्या विषयावर आवाज उठला आहे. याची नोंद पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी घेऊन भंडारे यांना कामगार संघटनेच्या शहर प्रमुखपदी नियुक्ती केली आहे. शिवसेना कामगार सेना कोल्हापूर जिल्हा प्रमुख माननीय राजू सांगावकर यांच्या हस्ते कोल्हापूर येथील त्यांच्या कार्यालयात ही नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या हिंदुत्वाचा विचार ध्यानात ठेव ध्यानात ठेवत वाटचाल करावी, पक्षवाढीसाठी काम करावे. बाळासाहेबांनी शिवसेना पक्षाची स्थापना ही सर्वसामान्य जनतेला न्याय देण्यासाठी केलेली आहे. ज्या ज्या ठिकाणी सर्वसामान्य जनता, शेतकरी व कामगार यांच्यावर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडून न्याय देण्यासाठी शिवसेनेचा जन्म झालेला आहे, असे मत जिल्हाप्रमुख राजू सांगावकर यांनी व्यक्त केले. यावेळी वा यावेळी वाहतूक सेनेचे जिल्हाप्रमुख दिनेश परमार, ज्येष्ठ शिवसैनिक राजेंद्र उगळे, शहर संघटक सुहास माने, संजय पाटील, उपविभाग प्रमुख दादासो कामते, दगडू महाजन मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते. Kumbhshilp news प्रतिनिधी सुनील कुंभार, रेंदाळ.